हॅलो नमस्कार, मी मोनिका सोमनाथ दरगोडे आपल्या नवीन चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहे सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. तर लय दिवस झाले माझा व्हिडिओ आला नाही, कारण मी आजारी होते तेव्हा मला व्हिडिओ काढायला जमलं नाही आणि मुलांचे पण पेपर चालू होते. मुलांच्या पेपरमुळे मला नाही जमलं. त्यांचा थोडा अभ्यास घेणं पण माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे. तर मला भरपूर जणांनी कमेंट केली होती की ताई तू रेकॉर्डिंग ऐकवणार होती, काय झालं आम्हाला नाही ऐकवलं. चला मग आपण थोडं पहिले रेकॉर्डिंग ऐकूया, मग त्याच्यावर आपण संभाषण करूया. तर हे रेकॉर्डिंग होतं निलिशा ससाने नेटके आणि सोमनाथ एकनाथ दरगुडे त्याचं हे रेकॉर्डिंग आहे. चला आपण ऐकूया.
हॅलो, घेतला कॉन्फरन्स बघ ती मोनिका काय म्हणते.
काय ग बाई, काय प्रॉब्लेम आहे तुझा आता?
कोणाला काय प्रॉब्लेम? मला तर काय प्रॉब्लेम नाहीये.
आता काय ऐक की, आता फोन करते तू त्याला, त्याला म्हणजे कॉन्फरन्सला घे. तुझा काय प्रॉब्लेम? तू लग्न केले की त्याच्याशी?
काय काय मी नाही लग्न केलेलं.
हा, मग आता काय तुझा विषय काय आता?
पण तू तर म्हणतेस ना की त्यांनी फसवलंय, असं केलं बऱ्याच बायकांना. ते तसं मला पण फसवलं ना.
ऐक ना, तो तुझा विषय ऐक ना, हे ऐक ना, हे ऐक ना, ऐक ना, ऐक ना, तो तुझा विषय राहिला, तो विषय तुझा राहिला.
मला पण फसवलं जीवनसाथीवरती येऊन. नाही नाही, मला पण फसवलंय ना. अहो मी तुला पहिले पण म्हणायचे, नाही नाही, तू लेकरं तू बायको पण जा, दुसऱ्याला फसू नको असं.
मग तुला लाज नाही वाटली का? तू कशाला त्याच्या संग राहिली?
म्हणजे डोळ्याला भात बांधलं होतं का? यांनी फसवलं. हा मला म्हणला मी सगळं करतोय, बघतो सगळं.
मग तू घरी कशी काय आली होती माझ्या?
घरी कसं आले? कुठे घरी आले ते? त्याला विचार बरं, त्याला विचार ना.
मग नाही नाही, मग तो माझा नवरा, ऐक ना, ऐक ना, ऐक बाई, ऐक ना, तो किती झालं ना, तो किती झालं ना माझा नवरा आहे.
सोमनाथ दरगोडेला विचार. मग त्याला विचार. अरे नाही नाही, ठीक आहे, मान्य आहे ना, ठीक आहे.
तुला लाज वाटायला पाहिजे होती.
मग तुला गळ्याला बांधून ठेव त्याला, पायाचं बांधून ठेव. आज सोडू नको ना त्याला, दुसऱ्याच्या बायचं वाटोळं करायला.
मला हे मला बांधायची गरजच नाही. तो त्याचा कामाला जातोय, तो त्याचा.
मग बांधायची गरज, मग दुसऱ्या बायचं वाटोळं करायला सोडू नको त्याला ना मोकळा.
मग ते ऐक की, ते ऐक की, ते तुम्हाला लाज नाही वाटत का?
आज किती वेळा वाटोळं केली त्यांनी, फक्त तू पोस्ट करतीये. नाही नाही नाही, आई बघ, मला लाज वाटत, तुला लाज वाटत नव्हती का मग?
तुम्हाला लाज नाही वाटल्या का?
दुसऱ्यांचं असं वाटोळं करतोय, तू त्याला सोडलं का?
मला काय बघ आता, मी लग्न केलं, अगं मी लग्न केलं, त्याची पोरं.
दुसऱ्यांचं वाटोळं करायला सोडलंय का त्याला?
ऐक ना, हे ऐक ना, मी लग्न केले त्याच्याशी.
दुसऱ्यांचं वाटोळं करायला तू सोडलंय का मला एवढं सांग.
ऐक की, मी वाटोळ करायचं सोडायला.
ऐक ना, मी ते सांगते, मग त्याला लाज नाही का?
ऐक की, हे ऐक ना, मी काय ऐक, हे ऐक की 2 मिनिटं माझं ऐकते का तू?
त्याला लाज नाही का दुसऱ्यांचं वाटोळं करतोय?
माझं ऐकते का? माझं ऐकते का आता? ऐक, राहिला विषय तो मी नवरा बायकोचा, ठीक आहे. राहिला तुमचा विषय, तुम्ही त्याच्या ऐक, तुम्ही त्याच्या जाळ्यात अडकल्या आणि त्यांनी किती पूर्ण फसवले हे मला नाही माहिती.
मला तुमच्यामध्ये हा
आता हे मी जसं सोशल मीडियावर टाकायला सुरुवात केली तसं ते माझ्यापर्यंत येणार.
मला पण फसवलं ना त्याने जीवनसाथीवरती. मला पण माझं पण वाटोळं केलं ना. हे चुकी माझी का? मला पण बायको राहत नाही, दुसरं जण राहत नाही, बायको करते, हे करते, ते करते, राहतच नाही.
मग हा, मग ऐक ना, हा तुला हे सांगितलं, ऐक त्यांनी ना, ऐक ऐक, त्यांनी ना भरपूर जणांना असं सांगितलंय.
मग खोटं सांगून त्यांनी फसवलं ना. आयुष्य त्यांनी माझं उद्ध्वस्त केलं ना. हा, माझ्या जास्त किती मोठं उद्ध्वस्त केले.
ऐक, बायको का लांब गेली हे त्याला माहिती, त्याची लफडी बघूनच बायको लांब गेलेली आहे. आणि मी मेली पण नव्हती.
आणि मी तेच म्हणतो, मग ह्याला दुसरं आयुष्य बरबाद करायचा हक्क कोणी दिलेला आहे?
ऐक ऐक, मग ते तुम्ही त्याच्या
आज पण आज चांगला होतो मोनिका, मी काय तुझी दुश्मन केली नाही, दुश्मन नाही केलं, तू माझी दुश्मन नाहीये. मी 12 वर्ष बिना नापास राहिले, माझ्या सासर घरी पण चांगलं होतं, माझ्या घरी पण चांगलं होतं, पण या माणसाला फूस लावून येते मला एवढं खोटं बोलून लबाड बोलून माझं आयुष्य बर्बाद केलं.
अरे मोनिका कधी पैसे ना तुझ्या अकाउंटला किती पैसे पाहते, तिच्या अकाउंटला ती जाऊन किती पाठवत्या अंबादास ससाने किती पाहिजे, अंबादास ससाने किती पाठवलं आणि मी किती पाठवलं सोमदर ते बघ.
नाही नाही हे बघ, बर्बाद आहे का? तू त्याचं नाही, पण तुला कोणाचं आयुष्य बर्बाद करायचा अधिकार नाही ना.
मग त्याचं काय, मग तुमच्या बाया अशी येतील, हा पकडला तो पकडला.
तुझ्या आयुष्य बर्बाद केलं कोणा पकडलंय?
मी माझी बायको माझ्या संगे,
कोण पकडलंय? माझे तर काही पुरावे असं की नालायकांनी केलेलंच आहे, पण तुमचे पुरावे ठीक आहे ना.
माझी बायको माझ्या संगे, माझी बायको माझ्या संगे.
आणि तू जे हे केलंच आहे ना ते चांगलं नाही केलं, तुझं आयुष्य पुरी जातं. एक गोष्ट आहे, की मला पैसे जर पहिले जर असते ना, मला जर माहिती असतं नाही माझं आयुष्य आहे ना जे बर्बाद केलं ना सासर घरी माहेर घरी ते नीट करून दे, तुझं एक नाही रुपये देईन, कळलं ना.
पैसे तुझ्या अकाउंटला ते बघ वापस कर.
तुझे खोटे सोबत दाखवलं मला, खोटं बोलून फसवून मला आता नाही मी तुझं एक नाही रुपया, पण माझं आयुष्य आहे ना नीट करून द्यायचं.
कधी कधी उलटी मोनिकाला सांगते तुला पाठव तिकडं. मग ते सांगतो तेव्हा सासू सर मी त्याला घेऊन जा.
मी का नाही त्यांना त्यांना सांगून नाही, माझं पहिलं
नाही डोकं नको फिरू. मी तुझ्या नावाने मी फसड दिला आता.
हे डोकं कोणी फिरत नाही. माझी जिंदगी बर्बाद झालेली, माझी जिंदगी बर्बाद झालेली ती भरून द्यायची, ठीक आहे ना.
कसं आहे माझ्या मला स्वतंत्र तुम्ही असा त्रास द्यायचा, हे करू हे झालं ते झालं.
मी तुझ्या फक्त सांगते की नाले की अशी येते तशी आहे, ह्याला पकडला त्याला पकडला, हा एवढा
तर माहीत आहे तुला मी पहिलं सांगितलं मोनिका मला सोडू शकत नाही.
ऐक ना निलिशा, हे निलिशा, निलिशा, विषय असा आहे, हे बघ, मी नालायक नाहीये, हे माझा नवरा आहे ना, तो तुम्हाला फसवण्यासाठी बोलला.
हा हा बोल ना. मला माहिती ना, मी तेच म्हणते, हे मोनिका, मी खोटं बोलत नाहीये.
ऐक ना, ऐक ना निलिशा, ए निलिशा, ऐक ना 2 मिनिटं, मग ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ए निलिशा, ए निलिशा, तू 2 मिनिटं ऐकून घेशील का माझं?
मी म्हणलं ती हा चांगली म्हणून ती राहिली, पण तू नीट माणूस आहे, त्यामुळे तू तिचं वाटव केलं आणि तू असं लय वाईट वाटव. हा बोल ना.
कारण बघ, मी नालायक असते ना, मी माझ्या नवऱ्याला डिवोर्स तेव्हाच दिला असता.
हा बोल. हा मला माहिती ना, नालायक नाही नाही होती मी, पण 12 वर्ष राहिले नवरा बिना नवरी सुद्धा.
मी त्याची मुलं पण नसते.
मी माझं आयुष्य कसं जगलं माझी मला माहिती आहे.
मी माझ्या नवऱ्याला आहे ना, माझा नवरा किती, ऐक ऐक ना, मी माझ्या नवऱ्याला आहे ना, ऐक माझ्या नवरा, ऐक ना निलिशा, निलिशा ऐक ना, माझं ऐक, मग तू बोल, मी तुझं ऐकून घ्यायला सहमत आहे, कारण तुझी तळतळ मला कळते, माझी तळतळ मला पण कळते.
पण हा नीट माणूस तिकडे वाटव करणार आहे. अधिकार दिलाय कोणाचा वाटोळं करायचं? हा बोल. हा हा बोल.
मी माझ्या नवऱ्या,
मग तुझी साठी देवाचं पण नाही खूप लागत नाही. मी माझ्या आहे, मी पहिलं बघायला म्हणजे तू तुझी बायको पुढे सांगा, तू कॉम्प्रोमाइज कर, तुझी मी किती नाही
ऐक ना, ऐक ना निलिशा, ए तिने माझं वाटो केलं, त्याच्या वहिनी संग लपड होतं.
मला म्हणजे त्याचं काय अगं कोणी करून दे, पण त्यांनी माझं वाटव केलं ना. आई बापाच्या घरात ती पण नाही ठेवली ना, सासरची कोणतीच ठेवली नाही त्या माणसाने मला.
तुझं तू डायरेक्ट कंप्लीट कर ना, तू डायरेक्ट कंप्लीट कर त्याच्या नावाची.
सासर घरी सुद्धा मी नाही करू शकत असं.
का नाही करू शकत?
मला असं वाटलं कोणाचं करायचं नाहीये, ठीक आहे ना.
का नाही करू तुझ्या अकाउंटला पैसे होणार नाही, ते पैसे माग पाहिजे मला.
एवढी मी पेटी नाहीये.
बघ,
माझं आयुष्य नीट करून दे तू पहिले, आयुष्य माझं मला नीट करून दे.
म्हणजे तू पेमेंट पैसे घेत होती निलिशा, तू पैसे घेत होती म्हणून तू कंप्लीट नाही करू शकत.
मी हे बघ, माझे पण गळ्यातलं काळात त्यासाठी मोडले मी, कोर्टाचे पैसे द्यायला नाही तर गळ्यातलं काळातलं माझ्या मोडले मी सोनार काय रुपयाच्या गोष्टीचा, ठीक आहे ना.
माझ्या नवऱ्याने माझ्या ऐक ऐक, माझ्या नवऱ्याने एकच सांग, ऐक ना निलिशा, निलिशा, निलिशा एक मिनिट ऐक.
हे बघ ज्यांनी मोडलंय, ठीक आहे ना.
माझ्या नवऱ्याने सांगायचं लग्नाला 13 वर्ष कंप्लीट होती, माझ्या नवऱ्याकडून मी कधी 1 रुपया घेत होती का? माझ्या नवऱ्याचं एकच होतं, फक्त मला माझ्या नवऱ्याला झिरोतून वर आणायचं होता.
मग तुला तेच लाज वाटाय पाहिजे. आणि एवढा जीव लावून एवढं सगळ्या गोष्टी करून
मला लाज वाटायला पाहिजे, ते पैसे ते वकील आहे ते माहिती मारलेले का?
हा.
माझ्या नवऱ्याचा मी एक रुपया कधी घेत नव्हते.
किती लावशील तू?
माझ्या नवऱ्याला तोंड विचार मोनीनी पद मी बहिणीकडून आई बापाकडून
लोक
तू ती लय लालची आहे, पैशाची मागची आहे, हावरी आहे ते.
मागवायची, माझं घर भरीत होते मी.
तू तुझं मला
माझी ती घे लालची, ती मुली लालची.
कोण?
किती खोटं बोलतो आता, ते समोर बोलतोय, मग ते सांग चांगलं बोलतोय. यार सोमनाथ दुर्गुटे हे ना वागणं लय चुकीचं आहे. तिथं जास्त जिंदगीसोबत खेळणं चांगलं नाहीये.
निलिशा, हे निलिशा, हे नील,
नको करू तू.
आणि पण पण करायला लावू नका, ठीक आहे ना? थोडं आता ते समोर डबल केलं नका करू प्लीज. हे सगळं तिला माहिती तुम्ही कसे आहेत आणि कसे नाही, ठीक आहे ना?
मग तिने मला सोडले का?
सगळं इतका मोनिका सोडू नकोस नाही, मी तर हे सांगते.
तू सोडशील तुला काय ना
मी का सोडू?
जीव लाव खरं आणि लेकर प्रपंच सुखाने संसार करा.
मी नाही सोडणार त्याला.
हा मग आणि तू पण लेकर त्याला खरंच जीव लाव, नवऱ्यासारखं जीव लाव.
संसार नाही होणार माझा. ऐक, माझा संसार होऊ शकत नाही, पण माझ्या लेकर माझं मोठं पोरग म्हणलं ना मम्मी त्याला जवळ घे.
हा
मी बाय नवरा नवरा नाही होऊ शकत तो माझा कधी, कारण लय बायका मला आज इंस्टावर आहे ना 10 जणींनी ना स्क्रीनशॉट आणि रेकॉर्डिंग पाठवल्यात.
दिवशी नवऱ्यासारखं त्या. आणि मग हा
10 जणींसंग 10-10 दिवस बोलला आणि मला मला लग्न करायची, माई बायको मला ऍक्सिडेंट मध्ये मिली म्हणला.
हा हा
आज माझ्या अंतकरणाला लाज नसून वाटली का?
हा
मी जिवंतपणे माझा अंत्यविधी केला यांनी ना.
मला पण
तुझ्यावर पण केस होऊ शकते, कारण कसं याला बायको असताना तू कशी काय राहत होती,
हा
माझ्या डोकं नको फिरवू.
ह्याच्यावर तुझ्या पण केस होऊ शकते, हे ध्यानात ठेव.
माझ्या केस काय मला काही फरक नाही. बघा मी तर आज माझी जिंदगी बर्बाद झाली, तशी बर्बाद झालेली, काही राहिलेले नाहीये.
कसले बाका ती
हे माणसाने काहीच ठेवलेले नाहीये. मला जे झालेले मला काही फरक नाही पडत.
कसली तुम्हाला फसवलं मी माझं नाही फसवत.
आणि या माणसाला मी नाही फसवलेलं. जीवनसाथी मी
मी माझ्या बायको चाललो, आज पण चाललो माझ्या पोराकडे तशी नाही सामान घेतो जातो मी माझ्या सांगू मी जा त्या केस तू जातो, तुम्हाला जाऊनच देत नव्हती, तू जाऊनच देत तुझ्यामुळे झालं ते मागले एक मी चालतो गोडके म्हणला मोनी पण
ठीक आहे, जा जाऊ मी तर पहिले फक्त ते मी पहिले तेच म्हणायचे खोटं आज तुम्ही कमीत कमी शेवटपर्यंत मी शेवटपर्यंत तुम्हाला हे बघा टेन्शन नका माझ्या, ठीक आहे ना?
अरे एक वर्ष क्लिअर होत हे सोडती तुझ्यामुळे एवढं वाढलं.
एक किती तरी खोटे माझ्यावर लावू
रोज तुझी बोलते तू काही सांगशील
निलिशा तुला एक सांगू का, ऐक ना. हे निलिशा, माझा नवरा आहे ना, ऐक ना, माझा नवरा आहे ना एवढ्या बायकांसंग राहिला का, पण माझा नवरा आहे ना सुट्टीला आहे ना एकदा तरी आमच्याकडे येत होता, तुला मी खरंच सांगते.
किती खोटं बोलतोय हा माणूस. हा
पण जसं 2 वर्ष झाली तू आयुष्यात आली ना,
नाही मी जाऊ दिली नाही मला.
अगं मागच्या वेळेस तू येत नव्हता पोराला भेटलं, त्याला मी स्वतः जा म्हणलं, मी कधीच रोखलं नाही, भेटेल जा पोरांना.
नाहीच माझा नवरा आमच्याकडे आला.
पोरं मी कधीच आलेले नाहीये, ठीक आहे ना?
मला तुझा राग कधी आला?
मग म्हणते पोरं मेले माहिती सगळेच मेले.
ऐक ऐक, जेव्हा मी तुला कोर्टात पाहिलं का शिवाजीनगरच्या, जेव्हा तू माझ्या नवरा तू पैसे देत होती माझ्या नवऱ्याच्या हातात, तेव्हाच मी तुला धरणार होते, पण नाही
हा
अगं ते पैसे माझ
धरू शकले मी.
अरे मोनिका लई केली हिच्यासाठी, लई लव केली हिच्यासाठी, हिच्यासाठी लई केलं, लई केली हिच्यासाठी.
ठीक आहे ना, त्याचे नव्हते ते पैसे नव्हते नाही, याच्याकडे पैसे नव्हते, याच्याकडे पैसे नव्हते म्हणून काढले मोडले मी नव्हते
अगं
1.5 लाख फक्त
म्हणून.
तुझ्या बापा
नाही ना. ऐक की, ऐक ना, तुझं गळ्यातलं
किती नाही माझ्या पैसे राहिले नाही.
तुझ्या कानातले काय 10 लाख जाते का?
मोडलं. अगं माझे ऐक ना, तू म्हणते एवढं, हे निलिशा तू म्हणते माझ्या नवऱ्याने माझे
बरं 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 किती बोलले होते की? हा हा
का पण
35 तोळे मोडले, पण मी माझ्या नवऱ्याला अजून एक शब्द बोलले नाही का, जाऊ दे चल.
मग तिचं कानातलं बघ.
आणि हा फक्त इकडं मोडून खाल्ले.
माझ्या भावाने म्हणून खाल्ले.
हा ठीक, तुला किती भडकव
हा हा मग ते कुठे म्हणते ते भडकून मी हे बघ मोनिका, मी आता लास्ट टाइम मी खोटं बोल किडे पडते ना थोडं गांधी
भडकू दे मोनिका, भडकू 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 दे मोनिका.
हे निलिशा ऐक ना, निलिशा मी पण एक लेडीज आहे, तुम्हाला पर्सनल कॉल कर.
थोडं किडे पडते. हा हा
ठेव फोन.
मी तुला परत कॉल नाही काय समोर बोलते मी. आणि हे बघ मोनिका, ह्या गोष्टी प्रूफ पण आहे ना, तो जे बोललेला प्रूफ पण आहे, खोटं नाही सांगत मी.
हम्म. हम्म, हम्म.
मग हे बघ, मला तुमच्या दोघांचं मला आहे ना भांडण नव्हते करायचे.
माझ्या भावाने ना,
मी पॅटर्न पण मी पहिले हाताने कधी इथं कोण आले या रूमवर टाईप असते इथं ती बायको तर सांगल इथं राहिलेला.
कधी कधी?
ती रोज स्वतः तीन टाइम देत होती.
अरे तेव्हा नाही त्याच होत वडके बसलो आहे ती गोष्ट आम्ही सांगतो.
ठीक आहे, तर गोडक्याचं काय सांगतो तुम्ही? गोडक्या सांगत होती अशी ती तशी आहे, तो गोडक्याचं सांगतोय ना, त्याचं काय सांगतो गोडक्या तुम्ही? तर मोनिका ड्रायव्हर दे, तर मध्ये ते संग राहू नको, ही पकड ती पकड. तो पण हा दारू पिऊन
कोण म्हणलं असं?
टाकलं केलं.
कोण म्हणलं निलिशा?
राहिलेला आहे, सगळ्या गोष्टी केलं. गोडके कोण गणित मध्ये ही संग राहू नको, गणित मध्ये ते संग राहू नको, मोनिका संग राहू नको, तिला संग राहू नको.
काय म्हणलं गोडके? अरे गोडकेला म्हणा तुला लोणी मध्ये येऊन हानीन धरून हानीन म्हणा.
या ती तशीच आहे, तिने तेवढं दाखवलं
मला आता सकाळी फोन केला.
केलं होणार. माझे तर खरंच नाही व्हायला, माझं पण उद्ध्वस्त केलं सगळं माझं. अगं नाही, सासू तर मला घ्यायला आले होते, हा म्हणलं तू जाऊ नको, ती जर गेली तर मी जीव देईन. एवढं काय सांगू मी आता, माझं आपल्याला घर
दे म्हणायचं ना तू, दे
हो.
उद्ध्वस्त केलंय.
म्हणाय, तो नाही, तो नसतो.
रेकॉर्डिंग चालू आहे, त्या घरला पाठवतो, मीराला पाठवतो मी.
आपण नालायक असेल त्यांनी मला 12 नवऱ्याची सांभाळली नसती. माझी हिस्ट्री चेक कर, गाव गाव
रेकॉर्डिंग चालू आहे, मीराला पाठवतो मी. निलिशा,
झालं ना, इतकं तर खोटं वाटत
मोनिका, मीराचा नंबर तुला मी नंबर घे. ती म्हणते नाही की पप्पा बोल, घे नंबर.
सेंड करा मला.
ती काय पप्पा बोलती
हे ऐक निलिशा, तू नको तुझं हाताने वाटो करू, बिंदास आपले संसार
नाही.
ते काय हा
करायचा. हा कधीच कुणाचा होणार नाहीये.
अगं खरं वाटून केलंय, मी वाटून केलंय माझं.
मग आता ह्या गोष्टी काय झाल्या, मी तर माझ्या नवऱ्याला मी गावात सोडलं, मी त्याला जवळ कधी करू शकत नाही.
तिचा कधी
माझ्या लेकराचा बाप म्हणून मी राहणार आणि मी त्याची बायको म्हणून मी राहणार, पण मी त्याला कधी जवळ करू शकत नाही, कारण तो लई जणी पाशी गेलेला आहे, लई जणी पाशी जाऊन झोपलेला आहे तो.
तुला जर रोग नसेल उद्या तर खरं जवळ करू नको याला.
मग मी का जवळ करू? माझी पोरगी, माझ्या पाठीपुटी पोरगी.
लेकरांना पण काय व्हायचं.
मग पैसे माग रिटर्न म्हणून पाठव. मॅटर तू मॅटर तो बरा कर,
काय
तिची मॅटर झाला तो बरा कर तू.
कोणतं मॅटर?
कशाला करू ती एवढं बोलती.
काय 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 काय
जाऊ दे बोलते, नको डोकं फिरू. अरे जे डोकं खाऊ तुम्ही दोघींनी पण, मला काही कोणाला घेणं देणं नाही.
कोणाचं घेणं देणं नाही तर आयुष्य बरबाद करायचं, पण घेणं नाही पाहिजे ना कोणाचं.
तो डायव्हर्स तुम्ही बायका कोणी माही बायको उद्या म्हणून देवाचं नाही, मी दुसऱ्याचं राहील तो.
फ्रेंड्स, तुम्ही ऐकलेलं आहे की त्या बाईला हा दर महिन्याला 40,000 रुपये महिना देतो आहे, कपडा लता खाणं पिणं रूमचं भाडं देतो आहे. ती बाई स्वतःच्या तोंडाने म्हणली की शेजारच्या बायकांना विचार की तू माझ्याजवळ राहतो का नाही. आणि सोमनाथ दरगोडे त्या बाईचे पूर्ण आरे गेलेले आहे. निलिशा ससानेने तिला एक नवरा म्हणून मानलेलं आहे, म्हणून ती दोघं नवरा बायको या नात्याने राहतात एकत्र. आणि तिला पैसे देतो म्हणून ती राहते आणि त्याला XYZ सगळ्या गोष्टी मिळतात म्हणून सोमनाथ दरगोडे तिच्याजवळ राहतोय. तेही दोघं नगरमध्ये पाईपलाईन रोडला फ्लॅट घेऊन राहतात ते. तर यांचा असं इतिहास आहे. आता उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण जरा वेगळं पाहूया. तर सगळ्यांनी काळजी घ्या, कारण उन्हाळा चालू आहे. आणि आपले व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा विसरू नका, शेअर करा विसरू नका. आणि एका फौजीची कहाणी ही लोकांपर्यंत कशी पसरवता येईल तेवढं फक्त सहकार्य करा. चला, व्हिडिओ इथंच थांबूया, भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये.